मौजे ढेगज येथे NDMJ संघटनेच्या ग्राम शाखेची स्थापना मोठ्या उत्सवात संपन्न झाली. हिंगोली जिल्ह्यातील मौजे ढेगज या गावात National Dalit Movement for Justice NDMJ संघटनेची शाखा स्थापन करण्यात आली आहे. NDMJ संघटना महाराष्ट्रासह इतर सात राज्यामध्ये कार्यरत असून शोषित, पीडित, अत्याचारग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी ही संघटना कार्यरत आहे. NDMJचे राज्य महासचिव ॲडव्होकेट डॉक्टर केवल उके, राज्य सचिव वैभवजी गीते, सहसचिव PS Khandare यांच्या मार्गदर्शनात मौजे ढेगज येथे दिनांक 24 जुलै 2024 रोजी शाखेचे अनावरण नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिसचे मराठवाडा प्रदेश अध्यक्ष तथा दुघाळा गावचे सरपंच जगदीप वसंतराव दिपके यांच्या उपस्थितीत जिल्हा सहसचिव दलित नामदेव दिपके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाखा अध्यक्ष राहुल खिल्लारे, उपाध्यक्ष सुनील चव्हाण, सचिव प्रभू पुंडगे, संघटक लक्ष्मण राठोड, सहसचिव किशोर पंडित, संघटक मिलिंद खिल्लारे, प्रसिद्धी प्रमुख बालाजी आडे, तसेच सदस्य सुनील पंडित, अविनाश चव्हाण, करण पुंडगे, तुळशीराम पंडित, रामदास इंगोले, किशोर प्रकाश पंडित, नितीन पंडित, राजू पंडित, दिलीप राठोड, सुदाम चव्हाण, अनिल आडे, संजय पोले, त्रिशरण इंगोले, संजय पुंडगे, रवी खिल्लारे इत्यादी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी कोणत्याही गोरगरीब, शोषित, पीडित, अत्याचारग्रस्तावर अन्याय होऊ देणार नाही, निस्वार्थपणे त्यांच्यासाठी काम करणार व शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी काम करणार असल्याचे मराठवाडा प्रदेश अध्यक्ष जगदीप वसंतराव दिपके यांनी यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी NDMJचे शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.